श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे ब्याण्णव. ईट खेड्याला मुक्काम. इकडे राजा सर्वज्ञांच्या दर्शनाच्या हेतूने वेरूळला आला. त्या दिवशी माटखेड येथील गवळणी दही दूध विकायला वेरूळला गेल्या होत्या. त्या लवकर परत आल्या. त्यांना एका बाईने विचारले, हे काय हो, आज लवकरच आल्या? त्यांनी सांगितले, राजा आज पुरुषाच्या दर्शनासाठी वेरूळला आला होता. तेथे त्याचे सैन्यही आले होते. म्हणून आमचे दही दूध तेथेच विकले गेले. त्याच वेळी बाईसा नदीवर गेल्या होत्या. त्यांनी गवळणीला विचारले, पुरुष भेटले? त्या म्हणाल्या, राजाने प्रत्येक लेणे पाहिले, परंतु भेटले नाहीत. बाईसांनी हे सर्व सर्वज्ञांपुढे सांगितले. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, ते तुम्हाला माही आम्ही आधीच सांगितले होते. परशुम पर परशुराम बासाच्या मताने माटखेडे येथे मुक्काम झाला व रामेश्वर बासाच्या मताने ईटखेडे येथे मुक्काम झाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.